पहिले सगळ्यांना शुभ सकाळ. सकाळीच उठलो, बिल्डिंग खाली आलो, बघतो तर दादा आणि नाना गाडीचं टायर खोलत होतं. काय माहीत कुठं पंक्चर झाली त्यांची काल रात्री गाडी. मग निघलो मग गावात जायला, दही हंडी ना बघलो, पोचलो तो मंदिरात होता भजन चालू. भजन झाला, मग झाली आरती चालू. दादा नुसता बॅटल घे बॅटल सगळ्यांना चहा. मग घेतली हंडी टांगाची सुरुवात. ऐकताम पोरा, मग काय घे नाना बोलतं घ्या अजून, बस बस झाली बोलतं. असं का नानालाच हंडी पोराचे. ही पोरा केली चाराची सुरुवात हांडीवर. ही आमची गावातली सोंगा. नाना म्हणतं पाईप जॉईन कर बोलतं. येऊन तू इतकुसाच पाईप आहे, कसा जॉईन होईल? कशी बशी केली हांडीवर चारला भाई आमचा. भाई झाला आमचा सलमान खान, हातान पोरायला लागला. अरे तू का अजय देवगण आहे का सनी देवगण आहे? हा डोक्यावर पारलेला नारळ आला घेऊन हातान परत योग्य नारळ बोलतं. पोरली हांडी. मग गेलो दुसरे तिकडं हांडीवर. हांडी ठेवलेली, त्याने सांगितलं हांडी पोरं त्याला पाच हजार रुपये होतं. ही सगळ्यांची खुसफुस खुसफुस झाली. हे यांतर चला जाऊ हांडी. इकडे यांची चर्चा किती किती इथली वाटणीला बोलतं, चला जा बोलतं. आईला तर ही गावातली पोरा घ्या तर वर्षी मजा. ही बघा आमची क्यूटशी ही लहान पोरा पाच हजार बोलले नुसती तराव थर करते नुसती परत. कसा बसा केला एकदाचा थर. बाई चारला आमचा काना कालो बाई काना. पोचतं नाही पोच, पोचतं नाही पोचतं. यो मी खाली पाणी मारतं मारू का नको पराबिराचा एकदाचा आणि याचा खाली एकदाची हांडी भरू दे कशी तरी. घातला बाईनी नारळ, घातला बजरंगबलीचं नाव. नारळ भेटतं का नाही भेटतं याला पण नाही बोलतं नारळ बोलतं. कारला हात घालून पोरली हांडी. एकदाचं पाच हजार नाव गेलं. सगळी पोरा खुश झाली. आज कुठं बसायचं, आज कुठं बसायचं. या आला त्याला वरती सोरला साले खाली पडलं हो. चड्डी करायची याची खाली केली हांडी कशी बशी. भाई खुश झाला, पाच हजार भेटलं, पोरा सगळी खुश. आज रात्री पार्टी. मी बोललो घे पाणी भाई, कर आंघोळ, थंडी बिंडी वाजल. पोरा काय ऐकत ना आता. गेली भाईला घेतला कांद्यावरती, रास नाचत होती पोरा. पाच हजार भेटलं, पाच हजार भेटलं. मी पण बोललो मग जा घरी आता. मग काय निघलो पनवेलला जायला. भाईचा आला फोन, एक दिवस न राहणारा माणूस एक हप्ता राहिला, कारण की गावात होता सप्ताह यांचे. मी पण मना बोलवला भाईनी दावतला. मी पण फुल मजेत, काय खाऊ काय नको, आज मस्त काम करतो. भाई मेन्यू बघतं, काय सांगू काय नको. कशी बिशी दिली ऑर्डर एकदाची. भाईने आणलेल्या गोळ्या, कारण की भाईनी काल रात्री कुणाला तरी उचललेला आणि छाती भरलेली भाईची. मागवला rice chicken crispy, full face काढला दोघाही. भाईने क्वेश्चन केला, तुला व्हिडिओ बनवल्यावर टाईम कसं काय भेटतं? तुला काय करणार, टाईम काढावा लागतो कोणत्याही गोष्टीसाठी. यो भाईची सुधना नुसता खाऊन चालले. यो एक आमचा नाव आला सुलतान, तो गेला. तो बोलतो माझी छातीन दुखतं, चाललो घरी, बोलतो जाऊन झोपतो बोलतो. एक ना गेला तर एक आला आमचा भाई जबरी सुलतान. बोलतो कुठं जायचं बोलतो मग आता, गोले कापले बोलतो त्याच्यावर. मग चल जाऊ बोलतो, मनाकाला बोलवला, बरं आपण जाऊ, चल आपण करू मजा, जाऊ मॉलला.
बाई बोलतं हां कार माझी व्हिडिओ बोलतं का आता तेवढाच राहिले बोलतं हां मला काय करतं फेमस बोलतं. म्हणजे त्या आईला तरी यार पाड झाला घेऊ कान पडा. तो तिकडे ॲडव्हर्टाईज करायला लागला, आजा बॉस दिला दुंगा म्हणतं. भाई बोलतो या का मी रे घे कुंडीवर भांडी घासायला बरं तुला बरं. मग तेवढ्यान गेलो पुरं. बाईला दिसलं हागीज. बाईला हागीज म्हणजे फेमस, लहानपणी घातलेलं ते अजून आठवून राहिले. मग निघलो बाहेर जायला, तिथे भेटली मॅडम. बोलतो दादा तिकडून इकडं दादा बोलायला निका राखी बांधली आम्हाला, नॉन सेन्स कुठली. बाई बोलतो चॉकलेट घे बोलतं, किती पूर्ण देतं मना घाल बोलतं, तो भराव मार बोलतं. मी वर घे चल पैसे भर बोलतं. मी वर जा बरं जॅसला तुझे बरं. मग घेतली माझी व्हिडिओ जराशी बरं, मला पण घे जरासा बघू दे कसा दिसतं बरं मी बरं. पैसे कापायला आलं बरं चल बरं जावा आता कुठेतरी बरं. मी पक्का खुश झालतो. मग तिथं दिसली ट्रेन. बाई बोलतो ट्रेनमध्ये बस. मी रे तुका लहान आहे काय यारपाट साला. मग समोर दिसला स्टारबक्स. बाई बोलतो ने चल. मी रे चल. तसा तिथून उलटा फिरवला बाईनी. मग गेलो असं बघत बघत. मग निघालो बाहेर जायला. तिथं दिसला क्रेडिट कार्ड. बोलतो क्रेडिट कार्ड घे बोलतो बाई. बरं मला ते इश खायला पैसे नाही बरं आता बरं. यो आमचा भाई त्यांना राग बघायला लागला. मग पोचलो सर्वांचा फेमस वडाला लेक. भाई असा बघत होता त्याची कशी का लवरच येणार होती. मी पण त्याची का बघतो, तो माझे का बघतो. बोर झालो बघा. मग लहानपणाची आठवण दिली. ही पोरा कुरकुरे खात होती. काय साली पोरं आहेत वडाला लेकला कुरकुरे खायला आल्या ज्या आयला गँग आहे का काय यांची. तेवढ्यान दिसला म्हणा कटप्पाचा भाऊस मामा. मग झाली रात्र. आलो सिकिटीजवळ. सिकिटीजवळ नाचवती शांताबाई. शांताबाईला बघून आला पाऊस. पाऊस बघून आलो कोपऱ्यान. कोपऱ्यान बघतो तर या काय उंदीर नाचतोय. मग निघलो घरी जायला.